नमस्कार, स्वागत आहे तुमचे Aaichya Rajyat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. सध्या हिवाळ्याचे दिवस आहे आणि भरपूर प्रमाणात छान अशा भाज्या आपल्याला मिळतात. तर आता मटार, पावटा, भरपूर पालेभाज्या ह्या आपल्याला मिळत असतात. त्यासाठी मी बाजारातून छान पावटा आणला आहे. पावट्याची भाजी नेहमीच सगळे करतात, पण आज आपण पावट्याची भाजी एकदम सोपी, पटकन आणि कमी साहित्यात होणारी अशी करणार आहे. त्यासाठी मी पावटा घेतला आहे, तो स्वच्छ निवडून धुवून थोडासा पाण्यात ठेवला आहे. त्याच्यासाठी मसालेसुद्धा आपल्याला खूप कमी लागणार आहेत. त्याच्यासाठी मी इथे मसाले घेतले. इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, इथे धने पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, डेसिकेटेड कोकोनट घेतले. या जागेवर तुम्ही खोबरं किसूनसुद्धा वापरू शकता. एक कांदा असा गॅसवर भाजून घेतला आहे, आल्याचे तुकडे, 5-6 लसणीच्या पाकळ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं एक चमचाभर मी हे तांदळाचं पीठ घेतले. तांदूळ थोडेसे भाजून त्याचं पीठ करून घ्यायचे. हे तांदळाचं पीठ घेतले आणि वाटीमध्ये थोडीशी कोथिंबीर. आता आपल्याला हे सगळे जिन्नस वाटून घ्यायचे आहेत मिक्सरच्या भांड्यातून. चला तर आता पटकन आपण वाटण करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, खोबरं, आलं लसूण आणि या जागेवरच इथं मसालासुद्धा, हळद, धण्याची पूड. खूप छान होती ही भाजी, नक्की ही घरी ट्राय करा. आणि हा कांदा लसूण मसाला आणि भाजलेल्या तांदळाचं पीठ हे सुद्धा आपण एकत्र घालून टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये ही कोथिंबीर आणि छान आपण आता हे आधी पाणी न घालता वाटायचं आणि नंतर थोडंसं लागलं तर पाणी घालायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. आपल्या इथे तर छान असं वाटण वाटून झाले, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर असा सुगंध आणि असा घमघमाट येतोय. आपलं वाटण छान बारीक झाले. आता आपण भाजी करायला घेऊया. इथे आता आपली कढई गरम झाली आहे आणि मी त्याच्यामध्ये तेल पण घातले आणि आता डायरेक्ट आपण हे वाटण याच्यामध्ये टाकून द्यायचे. जितकं तुम्हाला घट्ट पातळ करायचे त्याप्रमाणे तुम्ही वाटण टाकायचे. अतिशय खमंग असा सुवास अगदी घरभर सुटलाय आणि खूप छान अशी चविष्ट आणि सरबरीत ही पावट्याची भाजी आपली बनते. आता आपण हा मसाला आहे ना सगळा छान असा तळून घेऊया. आता याच्यामध्ये हळद, मसाला वगैरे सगळं आपण वाटणातच टाकलेले, त्यामुळे परत परत काही टाकायची गरज नाही आहे. छान आता ह्याला तेल सुटेपर्यंत मी छान मसाला परतून घेणार आहे. आता आपण हा छान मसाला परततोय ना, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढं वाटण राहिलं होतं त्याच्यामध्ये पाणी घालून मी ते पाणीसुद्धा ह्याच्यामध्ये टाकून देणार आहे, म्हणजे आपला मसाला वाया जायला नको.
आता छान मसाला पुन्हा एकदा छान परतून 2 मिनटं असं त्याला तेल सुटू द्यायचे. आपल्या मसाल्याने छान तेल सोडले, बघू शकता तुम्ही, एकदम छान असा कलर पण आपल्या भाजीला खूप छान आला आहे. अगदी सुंदर अशी ही रेसिपी तयार होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पटकन. आता आपण हा पावटा याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा आणि ही बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी पोळीबरोबर खूप छान लागते, विशेष करून ही भाकरीबरोबर खूप छान लागते. नक्की ही रेसिपी ट्राय करा. सगळा पावटा मी आता याच्यामध्ये टाकला आहे आणि एक साधारणतः 1-2 मिनटं छान असा पावटा आहे ना मसाल्यामध्ये परतून घेऊया. आता आपलं छान 2 मिनिट झालेत. आता आपण काय करायचं, याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. जितका तुम्हाला रस्सा करायचा आहे किंवा जितकी भाजी घट्ट पातळ हवी आहे तिथपर्यंत तुम्ही पाणी ओतून घ्यायचं आहे. आणि अंदाज घेऊन आता आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. अजून थोडं पाणी मी शिजण्यापुरतं घालते आणि आता आपण मीठ घालून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता छान भाजीला उकळी येऊन आपण झाकण ठेवूया आणि एक 7 ते 8 मिनिटांमध्ये आपला हा ओला पावटा छान असा शिजेल. याला कोणी कोणी पोपटचे दाणेसुद्धा म्हणतात असं मी ऐकले. हे बघा, आपली ओल्या पावट्याची छान अशी रसरशीत भाजी आता होणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला आणि छानशी अशी कमेंट करायलासुद्धा विसरू नका. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि 10 मिनटं वाट बघूया. चला बघूया आता आपली भाजी शिजली का. 10 ते 12 मिनटं झालेत आणि ओला पावटा असल्यामुळं हा पटकन शिजतो, शिजायला काहीच वेळ लागत नाही. आपला पावटा असा छान शिजलाय, बघू शकता तुम्ही. सुंदर अशी आपली ओल्या पावट्याची चमचमीत आणि छान अशी भाजी आपली तयार झाली. गॅस आपण बंद करूया आणि वरून छान अशी अजून थोडी सजावट म्हणून हिरवीगार अशी कोथिंबीर घालूया. आपली ओल्या पावट्याची चमचमीत चविष्ट अशी सुंदर अशी भाजी तयार झाली. नक्की आवडली असेल तर लाईक करा आणि छान अशी कमेंट करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा ही भाजी जरूर घरी ट्राय करा. फार कमी वेळात बनते आणि पण अतिशय उत्कृष्ट चवीची आणि सुंदर अशी ही भाजी बनते. पण ही भाजी तुम्हाला घरी केल्याशिवाय नक्कीच कळणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर आणि छानशा रेसिपीसोबत. Thank you, bye.